भूमिगत मेट्रो संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. आधी घोषणा नंतर माघार. तावडेंनी भूमिगत मेट्रो घोषणेची पोस्ट मागे घेतली आहे. येत्या 24 जुलैपासून मुंबईमध्ये भूमिगत मेट्रो धावणार अशी दिल्लीमधून विनोद तावडे यांनी घोषणा केली होती. मात्र आता त्यांनी या घोषणेची पोस्ट मागे घेतलेली आहे. विनोद तावडे यांनी भूमिगत मेट्रो घोषणेची पोस्ट मागे घेतलेली आहे. ही पोस्ट आहे ज्यामध्ये त्यांनी ही घोषणा केली होती. 24 जुलैपासून ही भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे अशी घोषणा या ट्विटद्वारे विनोद तावडे यांनी केली होती. मुंबईमधली पहिली भूमिगत मेट्रो ही 24 जुलैपासून सुरू होते, जी शहराचा प्रवास हा आणखी वेगवान करणारी असणार आहे असं विनोद तावडे या पोस्टद्वारे म्हणाले होते. मात्र आता त्यांनी ही घोषणा मागे घेतलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, विनोद तावडेंनी या संदर्भात घोषणा केली होती भूमिगत मेट्रो ही 24 जुलैपासून सुरू होणार, मात्र आता ती घोषणा त्यांनी मागे घेतलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती.
जी जान्हवी, जी MMRDA ची भूमिगत मेट्रो ही सुरू होणार हा महाराष्ट्रातला जो प्रकल्प आहे त्याबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती किंवा अगदी MMRDA चे प्रमुख असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अधिकृतरित्या काही सांगितलं नसताना विनोद तावडे म्हणजे जे बिहारचे प्रभारी आणि भाजपाचे राष्ट्रीय चिटणीस आहेत त्यांनी याबद्दलची माहिती किंवा याबद्दलचं जे ट्विट आहे ते त्यांच्या अकाउंटवरून केलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी भाजपाचे कोणतेही नेते किंवा स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दलची कोणतीही अधिकृत माहिती दिली नसल्याने त्याबद्दल सगळीकडेच चर्चा सुरू झाली आणि परस्पर केलेल्या ट्विटमुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. पण आता मात्र विनोद तावडे यांनी ते ट्विट डिलीट केलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय आणि पुन्हा एकदा आता हे ट्विट डिलीट का केलं गेलं यावर चर्चा सुरू झाली आहे.
जी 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 धन्यवाद सायली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.